अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
आज जागतिक महिला दिन या अनुषंगानं आज अशा एका आपण बातचीत करणार आहोत. खरं तर आपल्यासाठी डोळ्यात अंजन घालणारी कदाचित ही बातचीत किंवा या गप्पा असू शकतात. अगदी शून्यातून त्यांनी जग निर्माण केलेलं आहे आणि एक अशी हस्ती पूर्ण महाराष्ट्र ओळखतो अशा त्यांच्या कन्या आहेत. परंतु आपण तोही त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. आणि आपण ज्या कॅम्पसमध्ये आहोत ही जिल्हा परिषद मुलींची शाळा श्रीगोंदा या कार्यरत आहेत. या ठिकाणी सर्व स्वच्छता असेल, झाडांना पाणी देणं असेल किंवा शाळेची देखभाल करण्याचं काम ते अनेक वर्षांपासून करत आहेत. आपण त्यांच्याशी मस्त गप्पा मारूयात. मावशी, तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं रुक्मिणी चंद्रकांत आखरे, राहणार श्रीगोंदा.
तुमचं मूळ माहेर कोणतं आहे?
मूळ माहेर माझं बेल्हा, आळ्याफाट्याजवळचं, आणि तिथंच आम्ही स्थायिक आहेत पहिल्यापासून. बाकी वडील पहिले पुण्याला राहत होते, पण आता सध्या ते बेल्ह्यातच असतात. त्यांनी इथं बेल्ह्यामध्ये जागा ही घेतली आणि तिथंच स्थायिक झाले ते.
आम्हाला तुमच्या वडिलांबद्दल ऐकायला आवडेल जरा सांगा.
आमच्या डोळ्यादेखतचं म्हणजे त्यांनी कसं शून्यातून त्यांनी सगळं निर्माण केलं आहे. हे आता ज्यावेळेस आम्ही समजा आमचे मोठे झालं, आमचं बालपण हे ते सगळं त्यांच्यामध्ये याच्यात हे गेलं. ते चांगले कलाकार होते, चांगल्या कलाकार सृष्टीमध्ये त्यांनी नाव कमवलं. म्हणजे त्यांनी शून्यातून त्यांचं जग सगळं निर्माण केलं. त्याला बरंच म्हणजे बरेच त्यांनी अनुभव घेतले, त्याला संकटं भरपूर आली, त्याच्यातून त्यांनी मात करून पुढं पुढं त्यांनी चालले. स्वतःचा त्यांनी तमाशाचा फड चालू केला. पहिले गुलाबराव बोरगावकर, चंद्रकांत ढवळपुरीकर अशी त्या दोघा दोघांमध्ये पार्टी केली त्यांनी. पण त्यांनी स्वतःचं म्हणजे स्वबळावर एक त्यांनी त्याला स्वतःचं त्यांनी हिंमत करून आपला तमाशाचा फड हा उभा करायचा आहे म्हणून त्यांनी ते स्वतः फड उभा केला. मग त्यांनी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर हे त्यांच्या फडाला नाव दिलं.
त्यांना पहिला पुरस्कार पण नाही का मुंबईत पुरस्कार भेटला त्याला सचिला मंत्रालयामध्ये. मग त्याच्यानंतर त्यांनी पुढं पुढं म्हणजे त्यांचे ते कार्यकर्ते त्यांनी चालूच ठेवले. त्यांचे गाणे भरपूर झाले, 250, 400, 500, 600 गाणे असतील त्यांचे बरेचसे. परत त्यांचे एक पुस्तक निघलं, त्यांची कादंबरी, त्यांच्या जीवनावर एक लेख निघाला. असे बरोबर भरपूर त्यांनी म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये भरपूर चांगले कार्यक्रम कार्यकर्ते असे करून गेले ते.
तुमच्या वडिलांचं नाव आम्हाला समजेल का?
त्यांचं वडिलांचं नाव नाही का पर्वती महाडिक होतं, दत्तात्रेय पर्वती महाडिक. आता मूळ गाव म्हणजे ते शिंद्याचे होते तिकडचे. आणि माझं नाव म्हणजे इकडचं आहे रुक्मिणी चंद्रकांत आखरे आणि माझ्या माहेरचं नाव आहे रुक्मिणी दत्तात्रेय महाडिक. असे ही तर मला श्रीगोंद्यात दिलेलं आहे. माझ्या वडिलांनी सगळ्यांचे म्हणजे मुली बिली होत्या, सगळ्यांचे लग्न कार्य सगळं करून दिलं, जेणेकरून बाबा ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही नको आहे, तर तुमची तुम्ही आपली भाजी भाकरी काय असेल ते तुमचे प्रपंच तुम्ही करत राहावा, पण तुमच्या घरी आपले तुम्ही सुखाने संसार करा, अशीच त्यांची इच्छा होती. ह्या क्षेत्रात मुलींना त्यांनी म्हणजे आणलंच नाही.
असं आहे की दत्ता महाडिक यांचं नाव तमाशा कलावंतामध्ये खूप अग्रेसर आहे, सर्वांच्या वरच्या श्रेणीमध्ये आहे.
हां.
अशा मोठ्या व्यक्तीच्या मुलीचं लग्न हे श्रीगोंद्यामध्ये होतं, हे नेमकं कसं काय आहे? कारण ज्या घरी तुमचं लग्न झालं त्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे, हे नेमकं कसं?
नाही नाही, म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस माझं लग्न जमलं ना त्यावेळेस नाही का आमच्या लिंपणगाववाली बहीण आहे, त्यांच्या सासऱ्याने हे लग्न जमवलं होतं, त्यांच्या पाहुण्यातलेच होते आणि ह्यांची परिस्थिती भरपूर चांगली होती. पण कालांतराने कसं झालं, सगळ्या जबाबदाऱ्या ही माणसावर जबाबदाऱ्या आल्या का काहीतरी संकट त्याला मात करून माणसाला पुढं पुढं जीवनात म्हणजे हा चढ उतार माणसाचा असतोच. कधी श्रीमंती असती, कधी गरिबी असती. त्याच्यातून म्हणजे ह्याच्यावर अशा वडिलांनी नाही, ह्यांची पण भरपूर श्रीमंती होती. आणि मग त्याला श्रीगोंदा गावात बाबा असं असं माझी मुलगी द्यायची असं त्यांनी इथं श्रीगोंद्यात दिली त्यांनी.
तुमच्या लग्नाला आता किती वर्ष झाली?
आता माझं लग्न 23/2/92ला झालेलं आहे. कमीत कमीत आता 30-32 वर्ष होत आलेत लग्नाला.
जेव्हा तुमचं लग्न झालं मध्यंतरी तुम्हाला मुलगी पण झाली, परंतु त्यानंतर चंद्रकांतराव यांचा अचानक मृत्यू झाला, त्याच्यानंतर खूप मोठं संकट तुमच्यावर आलं, त्यात तुम्ही कशा काय सावरलं?
हां हां, आलं. आता मी काय झालं, 4 ते अचानकच म्हणजे आम्ही दिवसभर शाळेत कामं केली, संध्याकाळी 5-10 मिनिटाचा रस्ता, माझे नातेवाईक आलते, माझी भाची नणंद हे आलेले होते घरी. अचानक आम्ही चालता बोलता माणूस गेल्यानंतर म्हणजे अचानक माणसावर काय वेळ असेल ती माझ्या मलाच जीवनात माहिती. कारण का एखाद्या बाईचा नवरा अचानक जाणे म्हणजे तिच्यावर लय मोठा धक्का असतो तिला.
त्याच्यातनं सावरणं म्हणजे मी गेले त्या 4-5 वर्ष झाले मला असंच म्हणजे हे होत होतं. पण माझ्या शाळेतले मुलींची शाळा झालं, मुलांची शाळा झाले, हे शिक्षक लोक, व्यवस्थापन, राऊत सर, जगताप सर ह्यांनी म्हणजे माझ्या भरपूर मला साथ केली का बाबा तुम्ही पुढं चला, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. त्या कारणाने मी म्हणलं होतं त्यांना का सर मला काही ह्या शाळेमध्ये मला एवढं म्हणजे ते असताना आम्ही दोघं काम करत होते का बाबा मला एवढं हँडल होणार नाही. ते म्हणले, जगताप सर म्हणले, राऊत सर ते म्हणले तुम्ही जरी आमच्या शाळेची देखरेख केली तरी आम्हाला त्याच्यातून बाद झालं. पण माझ्या शिक्षकांनी माझ्या सुखादुःखात मला भरपूर साथ केली. त्यांनी माझा प्रपंच आज त्यांच्या याने माझी मुलगी ग्रॅज्युएट झाली, त्यांच्या यानेच माझ्या सुखादुःखात मला, मी जरी शांत बसले तरी माझे शिक्षक लोक म्हणतात आखरे मावशी तुम्ही आज शांत काय आहे, काय आहे, तुमच्या घरात काही अडचण आहे का काय आहे. त्यांनी म्हणजे एक माझं कुटुंब त्यांनी घरातल्या वाणी सांभाळले. आज त्यांच्या याच्यामुळे मी आत्तापर्यंत सावरले आणि त्यांनी मला हसून खेळून माझ्या जीवनात त्यांनी आनंद आणला.
तुमच्या जीवनामध्ये संकट खूप आली, परंतु माझ्या शब्दात मांडता येईना, तुम्हाला सांगता येईनात, कारण शब्दाला सुद्धा धार असते आणि कधी कधी ते शब्द बोथट होतात आणि अशाच पद्धतीनं तुमच्या जीवनामध्ये हे संकट आहे. परंतु आता तुम्हाला ज्या पाहणाऱ्या माता भगिनी आहेत, मुली आहेत, त्यांना तुम्ही ह्या जागतिक महिला दिनाचा निमित्तानं काय सल्ला द्याल? खरं तर इतकी संकट येऊन सुद्धा तुम्ही खंबीरपणे उभे आहात, याचा नेमका आधार काय आहे? तुम्ही त्या मुलींना काय सांगाल?
आता माझं एकच सांगणं आहे का सगळ्या मुलींनी झालं, महिलांनी झालं आहे ना, आपले आता मुलं बाळ आहेत त्यांच्याकडं बघून पुढचे दिवस आपण काढले पाहिजे आणि एक स्त्री जाती म्हणून एक संघर्ष लढला पाहिजे. आपण स्वतः बाबा आपले जागतिक कुणावर न अवलंबून, कुणावर न हे करून आपण काहीतरी आपल्याला तुम्ही नाही का 10 संकट आली तरी त्याच्यावर आपल्याला मात करून मार्ग काढून जाता येईल अशी काहीतरी हे करू. हा, तुम्ही जर दुसऱ्याचा आधार बघत असेल तर आधार काही कामाचा नाही, हे आपल्याला स्वतःला स्वबळावरच सगळं करावं लागतं. एवढंच आहे आपलं सांगणं. फक्त मुलींनी ना स्त्रियांनी जागतिक महिलाचा एकदम एक संघर्ष तुम्ही लढा आणि पुढं चाला, एवढंच माझं सांगणं आहे.
दत्ता महाडिक यांचा तमाशा पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेला आहे. आता मावशीने पण सांगितलं की त्यांना मोठे मोठे पुरस्कार भेटले. ह्या हस्तीची कन्या आज आपल्या बरोबर आहे आणि खूप संकटमय जीवन या जगत आहे. त्यांच्या भोवती आहे, भगिनी आहे आणि म्हणून त्या यशस्वीपणे आज त्या उभ्या आहेत. इथून त्या अशाच उभ्या राहतील आणि हे सर्व वलय त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी राहील अशी अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करूयात. आणि मावशी, तुम्ही आमच्या दक्षच्या कट्ट्यावर आलात, आमच्यावर गप्पा मारल्यात, याबद्दल दक्ष टाइमच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार. असंच सहकार्य माझ्या संग राहू द्या आणि सगळ्यांनी माझ्यावर असेच प्रेम करा.
नमस्कार. आज दक्षच्या कट्ट्यावर जागतिक महिला दिनानिमित्तानं आज आपण खास महिलांशी हितगुज करणार आहोत. त्यांच्या जीवनामध्ये आलेले सुखद दुःखद अनुभव हे आपण शेअर करणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्ते सर.
तुमचं नाव सांगा.
मी मंदा अब्दुले. मी इथल्या <clears throat> shrigonda कन्या शाळेमध्ये माध्यमिक शिक्षिका होते आणि तेथून मी प्रवरानगरला प्रमोशनवर मुख्याध्यापिका म्हणून गेले होते. तिथे प्रवरानगरला मी रिटायर झाले.
आज या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं खरं तर एकेकाळी म्हणजे अजूनही आपला भारत देश हा पुरुषप्रधान संस्कृती असलेला हा ओळखला जातो, परंतु आता आपण पाहतो की अगदी सर्वसामान्य पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत महिलांचा सहभाग हा आहे. त्या अनुषंगानं आपल्या आयुष्यामध्ये चांगले वाईट आलेले अनुभव काय जरा आम्हाला थोडं सांगा.
माझा जन्म जामखेड तालुक्यामधील कुसडगाव येथे झाला आणि <clears throat> लहानपणीच मी चौथीला असताना माझे वडील वारले. म्हणजे वडिलांचं छत्र चौथीलाच गेलं माझं. त्यानंतर मग माझे दोन्हीही भाऊ प्राथमिक शिक्षक असल्यामुळे माझं शिक्षण माझे भाऊ जिथे सर्व्हिसला असतील तिथे तिथे झालं. त्यानंतर मी दहावीला असताना माझी आई पण गेली. मग दहावीनंतर खरं तर 11वी 12वी अतिशय खडतर गेले माझे, कारण भावांची बदली वगैरे जामखेडला झाली आणि 11वी 12वी माझं जामखेडला झालं. त्यानंतर मग माझं शिक्षण पुढे करायचं की नाही हे जरा थोडंसं वडिलांचं छत्र नसल्यामुळं थोडंसं भावांनाही वाटत होतं म्हणजे शिकावं की नाही, तुझं तू बघ. मग त्यानंतर 12वीनंतर माझ्या बहिणीने माझी जबाबदारी घेतली आणि माझं कॉलेजचं पूर्ण शिक्षण, ग्रॅज्युएशन, त्यानंतरचं माझं पोस्ट ग्रॅज्युएशन, नंतर B.Ed वगैरे वगैरे जे काही माझ्या सर्व्हिसला आवश्यक होतं ते सर्व माझ्या बहिणीने केलं. त्यामुळं एक मी महिला म्हणून एक सांगू शकते की जरी आपल्या पाठीशी आईवडील नसले तरी भाऊ बहीण असतातच आणि भावांनी जरी थोडंसं दुर्लक्ष केलं तर बहीण जर खंबीर असेल तर आपण यशस्वी होऊ शकतो. मग माझं सर्व <clears throat> शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यानंतर माझी नोकरीही मला रयत शिक्षण संस्थेमध्येच लागली आणि तिथे मग मला खरा आनंद झाला की माझ्या बहिणीच्या जे कष्ट आहेत त्याला यश मिळालं आणि मला तिथे खूप आनंद झाला.
खरं तर आता म्हटलं जातं की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एक यशस्वी स्त्री असते, परंतु इथं मात्र एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं यशस्वी स्त्री आहे. हे कसं काय? कारण शेवटी तुमची बहीण, तुम्ही, त्यांना त्यांचा संसार, अडीअडचणी ह्या सगळ्या पाहता तुमच्या पाठीमागं खंबीरपणे त्या उभ्या राहिल्या. ह्या अनुषंगानं त्यांच्या म्हणा किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे आलेले खडतर प्रसंग आहेत त्या एखादा प्रसंग आम्हाला सांगाल?
नंतर आता बहिणीकडे शिकायला आल्यावर मग खरं तर प्रसंग असे त्यांचे तर हाल होणारच ना, कारण माझं शिक्षण करायचं, त्यांचे लहान मुलं आणि जशी बहीण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती तसे भावासारखे माझे मेहुणे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. आणि अर्थातच बहीण पाठीमागे उभे राहते त्याचा अर्थ असा की मेहुणे चांगले होते, कारण त्यांनी तिला सहकार्य केलं म्हणून मी पुढचं शिक्षण पूर्ण करू शकले.
आता ह्या तुमच्या शैक्षणिक कालखंडामध्ये अनेक विद्यार्थिनी तुमच्यासमोर घडल्या असतील, त्यातल्या काही अशा विद्यार्थिनी आहेत की जे तुमच्या आजही लक्षात आहेत?
हो, माझ्या हाताखालून बऱ्याचशा अशा विद्यार्थिनी गेलेल्या आहेत आणि काही त्यातल्या डॉक्टर झाल्या आहेत, काही इंजिनियर झाल्या, काही तहसीलदार झाल्या आणि काही मंत्रालयामध्ये लागल्या. अतिशय उच्च पदस्थ अशा माझ्या विद्यार्थिनी गेलेल्या आहेत, म्हणजे त्या संपर्कात असतात. आणि मला त्यातच खूप आनंद होतो की माझे विद्यार्थिनी मला अजूनही ओळखतात आणि माझी चौकशी करतात.
आज जागतिक महिला दिन आहे, या अनुषंगानं जे आता आपल्या सगळ्या गृहिणी आहेत, काही शिक्षका असतील, उद्योग व्यवसाय करत असतील, अशा सर्व महिलांना आणि ज्या मुली आहेत यांना आपण आज काय सल्ला द्याल?
सर्व महिलांना असा सल्ला, आता सल्ला म्हणजे सल्ला देण्या इतकं काय मी मोठी नाही आहे, पण तरी मी एक त्यांना माझी इच्छा अशी आहे की महिलांसाठी समानता आपण म्हणतो, स्त्री पुरुष समानता, हक्क आणि जे काय त्यांना आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, क्षमता वगैरे हे वाढवणं हे तर स्त्रियांचं कर्तव्य आहेच आणि त्यांना पाठिंबा देणंही पुरुषांचं कर्तव्य आहे. आता पूर्वीसारखं अगदी पुरुष प्रधान पद्धती हे राहिलेल्या नाही आहेत त्या, आणि स्त्री प्रधानही होऊ नयेत असं मला तरी वाटतं. कारण स्त्री प्रधान म्हणजे काय की पुरुष प्रधान जर होती, जे पुरुषांनी जे जे पूर्वी महिलांना त्रास दिलेले तसं स्त्रियांनी पुरुषांना त्रास द्यायचा का, असं नाही आहे. तर समानता ही असावी, तर स्त्री पुरुष समानता असावी म्हणजे सर्व कामामध्ये, त्यांच्या हक्कामध्ये आणि सर्व जे विचारविनिमय तुमचे चाललेले असतात त्यामध्ये महिलांना जास्तीत जास्त सहभागी करून घ्यावं. पूर्वी ज्या ज्या काही गोष्टी पुरुषच करत होते, म्हणजे व्यवहार असतील, म्हणजे आर्थिक व्यवहार असतील, कुठल्याही गोष्टी असतील, तर त्यामध्ये आता महिलांनासुद्धा थोडंसं सहभागी करून घ्यावं. तेव्हा महिला पुढे येत नव्हत्या, आता महिलांनीही त्यात सहभागी व्हावं आणि त्यांनाही समाजात काय काय घडतं हे माहीत असावं. आता महिलांना मला एक आता विशेषतः आता ह्या ज्या मुली आहेत त्यांना मुलींना मला एक सांगावं असं वाटतं की आपण पाहतो मुलींना समानता दिली म्हणजे समानतेचा त्यांनी असा गैरवापर करू नये. मी महिला असून हे सांगू शकते, म्हणजे सांगण्याची माझी इच्छा आहे की आता तुम्ही पाहता की लग्न झालं की 3च महिन्यात डिवोर्स होत आहेत. मग यामागे तिचे सासरचे लोक जर वाईट असतील तर अवश्य तिने ते पाऊल उचललं पाहिजे.
आणि हे पाऊल उचलताना मुली काय करतात की जी जी स्टेप आहेत, स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे, तसं न करता मुली डायरेक्ट शेवटच्या स्टेपला डिवोर्सकडंच ते पाऊल उचलतात. तर हे चुकीचं आहे. मुलींना मला हेच सांगायचं आहे की थोडीशी तडजोड करा. तडजोड म्हणजे तुम्ही अन्याय सहन करू नका. जर खरंच अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला त्यांनी वाचा फोडली पाहिजे किंवा त्या अन्यायाचा पाठपुरावा करून तो अन्याय इतरांपर्यंत मांडला पाहिजे. पण अन्यायच होत नसेल, पण तुम्हाला आत्ता मुलींचं असं आहे की लग्न झालं की तिच्या आईवडीलही तिला सांगतात, सॉरी मला हे म्हणजे महिलांना काही वाईट म्हणायचं नाही, पण आईवडील तिला सांगतात, हे बघ बाई तू आता IT engineer झाली, भरपूर तुला पेमेंट आहे, मग आता पगार भरपूर आहे, तू ॲडजस्ट करायचं नाही काही थोडंसंही. आता तुम्ही पाहता की आत्ता जे नवीन आहेत ते सगळे जे जोडपेच आहेत सगळीकडे, त्यांच्यात काय मोठे माणसं नाहीतच राहायला, पण त्या दोघांमध्ये सुद्धा अजिबात तडजोड होत नाही. मुलींकडे पैसा जास्त आल्यामुळं मला असं वाटतं की मुलींनी त्यांचे ॲडजस्टमेंट किंवा तडजोड हा त्यांच्यात विषय नाही आहे. आणि त्यामुळं होतं काय की ते टोकाला जातं आहे, त्यांचे थोडंसं जरी किरकोळ भांडणं झाले की डिवोर्सपर्यंत जातं. तर हे स्वातंत्र्य नको आहे मुलींना, म्हणजे स्वातंत्र्याचा गैरवापर करू नये. आणि कायदा जो महिलांकडनं झालेला आहे त्याचा फायदा ज्यांनी घ्यायला पाहिजे खरं तर त्या महिला मागे राहतात, लपून राहतात, आणि ज्यांना नको आहे ते त्याचा गैरवापर करतात.
आपण या ठिकाणी आता ताईंनी जो काही सल्ला दिलेला आहे तो लाख मोलाचा सल्ला आहे. खरं तर कायद्यानं स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान अधिकार दिलेले आहेत. ज्यावेळेस घरामध्ये ज्येष्ठ व्यक्ती नसतात तेव्हा नजर चुकीनं एकामेकामध्ये मतभेद होऊन कुटुंब विभक्त होण्यास नक्कीच यातनं सुतोवाच मिळतं असं म्हटलं तर वावगं ठरू नये.